सर्वांना माहिती आहे की शुक्रवार, शनिवार आणि रविवार म्हणजे वीस, एकवीस आणि बावीस जूनला पालखीचं आगमन पुणे शहरामध्ये झालं होतं. ह्या पालखीच्या निमित्तानं लाखो भाविक ह्याच्यामध्ये सहभागी असताना ग्रामीण भागातील पण मोठ्या प्रमाणावर महिला ह्याच्यामध्ये सहभागी होत्या आणि त्यामध्ये असं निदर्शनास आलं आहे की काही चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळ्यासुद्धा ॲक्टिवेट झाल्या. ह्या अनुषंगानं आम्ही गुन्हे शाखेमार्फत कारवाई केली असता जवळपास वीस मंगळसूत्र आणि गंठणं ही काही महिलांकडनं ताब्यात घेण्यात आली आहे आणि त्या अनुषंगानं तीन गुन्हे हे दाखल करण्यात आले. ह्यासोबतच जवळपास एका गँगकडनं चौदा मोबाईल हे सुद्धा हस्तगत करण्यात आले आहे आणि मोबाईल चोरीच्या अनुषंगानं सुद्धा वानवडी, हडपसर आणि लोणी काळभोर ह्या पोलीस स्टेशन्समध्ये तीन वेगवेगळे गुन्हेसुद्धा नोंदवण्यात आले. ह्यातले बरेचसे गंठणं आहेत ते अजूनही कोणीही क्लेम केलेले नाही आहे. माझी आपणा सर्वांच्या निमित्तानं नागरिकांना आवाहन आहे, विनंती आहे की जर हे गंठनांपैकी कोणाचं काही चोरीला गेलं असेल ह्या गेल्या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्हाला योग्य तो गुन्हा नोंदवून कायदेशीर कारवाई करून जे पीडित आहे त्यांना त्यांचं गंठन किंवा मंगळसूत्र हे परत करता येईल. ह्याच्यामध्ये बरेचसे गर्दीमध्ये रेटारेटीमध्ये कटिंग करणे किंवा ओढणे अशा स्वरूपाचा प्रकार घडलेला आहे. मोस्टली याच्यात कटिंगच करण्यात आलेलं आहे. नाही, इंटरकनेक्टेड नाही आहे, दोन्ही वेगवेगळ्या गँग्स आहेत. जसं मी म्हटलं की काही ही जी मोबाईलवाली जी गँग आहे ही झारखंड राज्यातली साहेबगंज ह्या भागातली ती गँग आहे आणि ज्या गंठन करणारे जे आहेत ते लातूर, उदगीर, अक्कलकोट, सोलापूर जिल्हा ह्या भागातले ती.